माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये पुरेशी साधन सामग्री व जागा उपलब्ध व मनुष्यबळही पुरेसे असताना त्या ठिकाणी अद्यापपर्यंत शासनाकडून या 25 वर्षामध्ये कुठलेही उद्योगधंदे किंवा MIDC उभारलेली नाही आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघातले खास करून शहादा तळोदा तालुका आणि धडगाव तालुका येथील तरुण युवक रोजगारासाठी गुजरातमध्ये स्थलांतर होतात. त्यांच्यासोबत ऊसतोड कामगार व शेतमजूर देखील स्थलांतर होतात.
11 नंबर
त्यांच्या परिवारासह मुलाबाळांसह गुजरातमध्ये सौराष्ट्रामध्ये स्थलांतर होतात. त्यामुळे
पुढे गेलो आपण, पुढे गेलो आपण.
त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो.
बोला बोला पुढे.
ते 4 महिन्यासाठी स्थलांतर होतात म्हणून त्या ठिकाणी 8 महिने थांबतात.
बैठक लावायला सांगितली आहे.
मुलं शिक्षणापासून वंचित राहतात व शासनाच्या, केंद्र शासनाच्या असतील किंवा राज्य शासनाच्या असतील, सर्व योजनापासून ते वंचित राहतात.
मंत्री महोदय बैठक लावतील त्यांच्या तालुक्यात. बैठक सांगितली आहे, बैठक सांगितली आहे.
म्हणून माझी स्पेसिफिक मागणी आहे की माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये जागाही उपलब्ध आहे, मनुष्यबळही उपलब्ध आहे, साधन सामुग्री उपलब्ध आहे, त्या ठिकाणी शासनाची मोठ्या प्रमाणात जागा आहे, तरी त्या ठिकाणी MIDC किंवा उद्योगधंदे त्या ठिकाणी शासनाने उभारावे.
पुढे गेलो आपण.
माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये त्या ठिकाणी नंदुरबार या ठिकाणी भालेर येथे 285 हेक्टर आर जमीन संपादित केली म्हणून म्हटलंय, पण अजूनपर्यंत त्या ठिकाणी नंदुरबार तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शासनाला जागा उपलब्ध नाही, शासनाकडे जागा उपलब्ध नाही आणि त्या ठिकाणी अजूनपर्यंत सुरू झालेली नाही.
प्रश्न घ्या पाडवी साहेब, प्रश्न घ्या,
त्या ठिकाणी सर्व पाण्यापासून तर रस्त्यापासून सर्व असुविधा आहे. त्यासाठी माझी स्पेसिफिक मागणी आहे की शहादा तळोदा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी MIDC किंवा उद्योगधंदे उभारावे, जेणेकरून माझ्या खास करून माझ्या दोन्ही तालुक्यामधील आणि धडगाव तालुक्यामधील शेतमजूर आणि ऊसतोड कामगाराचं स्थलांतर होतं ते स्थलांतर थांबेल. अध्यक्ष महोदय, माझी खास करून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तळोदा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्या ठिकाणी उद्योगधंदे किंवा मिनी MIDC जरी उभारावी, जेणेकरून स्थलांतराचं प्रमाण कमी होईल. आत्ताच्या वर्षी मोठ्या प्रमाणात स्थलांतर होते ते थांबण्यासाठी मदत होईल, अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे.
प्रश्न घ्या पाडवी साहेब.
धन्यवाद.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय.